गुन्हेगारांचा कर्दनकाळ, crime petrol news.
नमस्कार, आपण पाहताय CRIME PETROL NEWS. पाहुयात महत्त्वाची बातमी. पुण्यातील अपघाताचा एक व्हिडिओ समोर आला आहे. पुणे सोलापूर महामार्गावर झालेल्या या अपघातात वाहनांची वाट बघणारे थोडक्यात बचावले. एक महिला आणि एका पुरुषाने महामार्गावर कार थांबवण्यासाठी हात दाखवला. कार थांबली, पण त्यानंतर जे घडले त्यामुळे दोघांच्या काळजाचा ठोका चुकला. अपघात सीसीटीव्हीमध्ये कैद झालाय. बुधवारीच या ठिकाणी एका वाहनाने दिलेल्या धडकेत दोघांचा मृत्यू झाल्याची घटना घडली होती. ही घटना उरूळी कांचन येथील असून पुणे सोलापूर महामार्गावर घडली. सीसीटीव्हीमध्ये कैद झालेल्या अपघातात एक महिला आणि पुरुष महामार्गावर उभे असल्याचं दिसतंय. महिला कारला हात दाखवते, कार त्यांच्याजवळ येऊन उभी राहते. पुरुष चालकांकडे चौकशी करत असतानाच पाठीमागून आलेल्या भरधाव ट्रकने कारला जोराची धडक दिली. ही कार इतकी जोरात होती की कार रस्त्याच्या खाली फेकली गेली, तर कारला लागून उभे असलेले दोघे थोडक्यात बचावलेत. या अपघाताने घाबरलेले दोघे नंतर रस्त्याच्या बाजूला धावले. टेम्पोने दिलेल्या धडकेत दोघांचा मृत्यू. उरूळी कांचन येथील तळवाडी चौकात बुधवारी भीषण अपघाताची घटना घडली होती. गावी निघालेल्या आणि चौकात वाहनांची वाट बघत असलेल्या प्रवाशांना टेम्पोने उडवले. पुणे सोलापूर मार्गावरून जाणाऱ्या टेम्पोने सहा जणांना चिरडले. घटनेनंतर चालक फरार झालाय.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या क्राईम पेट्रोल न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.